एम आय डी सी पोलीस स्टेशन आधी रामेश्वर कॉलनी मेहरून परिसरात आज सायंकाळी सव्वा सहाच्या सुमारास एक अपघात घडलेला आहे त्यातील जो वाहन वापरलेलं होतं वाहन होत होंडा सिटी कार तिचा नंबर होता एम एच झिरो पाच ए एस झिरो पाच चौऱ्याहत्तर त्यावरील चालक पवन कैलास पाटील वय पंचवीस वर्ष त्या कॉलनीतून जात असताना त्याचा गाडीवरील कंट्रोल सुटला आणि ब्रेक तापण्याच्या वेळी त्याच्याकडून एक्सलेटर दाबल्यावर गेल्यामुळे हा अपघात घडलेला आहे सदर अपघातामध्ये सुरुवातीला तीन महिला जखमी झाल्या त्यानंतर गाडीवरील कंट्रोल सुटल्यामुळे एक शोभाबाई रमेश पाटील वय पासष्ट वर्ष या महिलेला देखील त्या अपघातात मार लागला आणि ती महिला या अपघातात मयत झालेली आहे सदर आरोपी हा जो चालक आहे पवन कैलास पाटील याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे त्याचं मेडिकल करून पुढील गुन्हा दाखल करण्याची कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे अपघात झाला त्यावेळेला त्या ठिकाणी थांबून जो चालक आहे तो आणि त्याची जी गाडी होती त्या गाडीमध्ये जे जखमी झालेले त्यांना बसवलं त्यांना चालकाला पोलिसांच्या ताब्यात दिलेला आहे आणि ज्या जखमी झालेले होते त्यांना देखील त्याच गाडीमध्ये बसून हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलाइज केलेलं जो उस्पिटल उस्पिटल है जो, जो चालक आहे तो अकाउंटंट आहे आणि पंचवीस वर्ष वयाचा आहे तो देखील कॉलनी मध्ये त्यांना किरकोळ जखमा आहे त्यातील एक महिला डिस्चार्ज देखील देण्यात आलेला आहे बाकीच्या दोन महिलांवर उपचार सुरू आहेत हिट एंड रन म्हणण्यापेक्षा अपघात आहे हा अपघात झाला आणि त्याला त्या ठिकाणावरून ताब्यात देण्यात आला जखमीला देखील त्याच्याच गाडीमध्ये दे, हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आला